सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
होळीत टाकणाऱ्या पोळ्या दान करण्याचं आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केलं होतं. याला मुंबईकरांनी उदंड प्रतिसाद दिला. या पोळ्या गरीब मुलांना तसेच टाटा रुग्णालय परिसरात वाटण्यात आल्या.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मुंबईत बऱ्याच ठिकाणी होळीला नैवेद्य दाखवलेली पोळी जाळली जाते. मात्र ही पोळी जाळू नये यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने होळी लहान पोळी दान हा उपक्रम राबविला. यामार्फत पोळी होळीत न जाळता ती दान करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला मुंबईकरांनी तुफान प्रतिसाद दिला. नैवेद्याच्या पोळ्या न जाळता त्या अनिसच्या कार्यकर्त्यांकडे जमा करण्यात आल्या. यामार्फत जवळपास हजारो पोळ्या जमा झाल्या होत्या. जमा झालेल्या पोळ्या अनिसच्या कार्यकर्त्यांनी फुटपाथवरील मुलांना, झोपडपट्ट्यांमध्ये तसेच परळ येथील टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या परिसरात वाटल्या. यामध्ये अमित कदम, मनोज डोमे, सुमित वाडगावकर, प्रतीक मोहिते, नीलम वाडगावकर, निशा फडतरे यांसह अनिस तसे आपा संस्थेच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती दहिसर शाखेतर्फे काल होळी लहान पोळीदान हा उपक्रम राबवण्यात आला होता. यामध्ये मुंबईहून खूपच चांगला प्रतिसाद देण्यात आला. यामध्ये आम्ही व्हॉट्सॲप आणि फेसबुकवरून काही पोस्ट तयार करून त्या व्हायरल करण्यात आल्या होत्या आणि त्याचा प्रतिसाद देऊन मुंबईहून अगदी विरारपासून ग्रँट रोडपर्यंत अनेक लोकांनी आम्हाला स्वतःहून कॉल करून त्यांच्या पोळ्या आम्हाला देण्यात आल्या होत्या. जवळपास एक हजार पोळ्या आम्हाला मिळाल्या होत्या आणि त्या एक हजार पोळ्या आम्ही गरजू उपाशी पोटी लोकांपर्यंत पोहोचवल्या. यामध्ये दहिसर शाखेबरोबरच बांद्रा, दादर या आमच्या शाखांनीही आम्हाला यामध्ये खूप मदत केली. या पोळ्या वाटत असताना खूपच समाधान होतं प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर, कारण या पोळ्या ज्या आहेत ज्यावेळेस आम्ही वाटत होतो त्यावेळेस ती गरजू लोकं, लहान मुलं ज्या तळमळीने ती पोळ्या घेत होते, यामध्ये अर्थातच ते खूप समाधान देणार होतं. कारण आमची मुळात कन्सेप्टच अशी आहे या उपक्रमाची की होळी जाळताना ह्या पोळ्या नैवेद्य म्हणून त्याच्यामध्ये त्या विस्तवामध्ये टाकल्या जातात. मग आम्हाला असं वाटतं की ह्या ज्या विस्तवामध्ये ज्या पोळ्या टाकल्या जातात मग त्या फुकटच जातात, पण त्यापेक्षा जर का त्या गरजू उपाशीपोटी लोकांच्या पोटी गेल्या तर त्या नक्कीच सार्थक ठरतील आणि हेच कार्य आम्ही केलं. आणि यामध्ये खूपच जो काही मुंबईच्या सर्व लोकांनी आम्हाला काही सपोर्ट दिला आहे त्यांच्या पोळ्या देऊन, यासाठी आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे काल होळीनिमित्त होळी लहान पोळीदान हा उपक्रम मुंबईमध्ये सर्वत्र साजरा केला गेला. दहिसर शाखा महाराष्ट्र आणि जी आहे तिने याच्यामध्ये पुढाकार घेतला होता. आपण यासाठी सोशल मीडियातून एक मेसेज व्हायरल केला होता, ज्याच्यामध्ये सविस्तर सगळं होळी लहान पोळीदानविषयीचा संदेश होता. तो मेसेज आपला व्हॉट्सअपवर, फेसबुकवर सर्वत्र व्हायरल झाला आणि त्यानंतर अगदी ग्रँट रोड पासून विरारपर्यंतच्या सगळ्या लोकांनी अनेक ठिकाणी सोसायट्यांमधून आपला फोन आले आणि त्यांनी आपल्या उपक्रमामध्ये आम्हाला सहभागी व्हायचे असं त्यांनी सुचवलं. खरं तर लोकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला. दहिसरमधून सुद्धा अगदी रिझर्व्ह बँक कॉलनी असेल, दहिवली सोसायटी असेल, छाया सोसायटी, श्री सोसायटी या सगळ्या सोसायटीतील महिलांनी आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी स्वतःहून आम्हाला फोन करून त्या भागातून त्यांनी पोळ्या आणून आम्हाला दिल्या. मीरा रोडची सुंदर दर्शन सोसायटी जी आहे त्यांनी एकही पोळी होळीमध्ये जाळू दिली नाही आणि तिथल्या जवळजवळ दीडशे दोनशे पोळ्या त्यांनी त्या सोसायटीमधल्या गोळा करून त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवल्या. तसंच ग्रँट रोडचे सुद्धा एका सोसायटीमधून आम्हाला जवळपास दोनशे पोळ्या त्यांनी एकही पोळी होळीमध्ये जाळू न देता त्यांनी त्या आमच्यापर्यंत पोहोचवल्या. विरारमधून सुद्धा काही कार्यकर्त्यांनी अशाच पद्धतीने त्यांच्या होळीत त्यांच्या सोसायटीमधल्या पोळ्या होळीमध्ये जाळू न देता आमच्यापर्यंत पोहोचवल्या. आणि या सगळ्या पोळ्या आम्ही बोरिवली स्टेशन, दहिसर स्टेशनच्या बाहेर राहणारी जी रस्त्यावर झोपणारी लोक आहेत त्यांना आम्ही ती जाऊन ती वाटल्या. आणि त्या वाटत असताना त्या लोकांच्या चेहऱ्यावरती घेताना त्यांना जो आनंद होत होता की अशा प्रकारचं मिष्टान्न कदाचित त्यांना खूप क्वचितच खायला मिळत असेल. आणि ते वाटताना आम्हा कार्यकर्त्यांना सुद्धा इतका आनंद होत होता की आम्ही या पोळ्या सगळ्या होळीत जळतानापासून वाचवल्या आणि त्या गरजू लोकांपर्यंत पोहोचवल्या, याचा आम्हालाही खूप आनंद होता. आणि खूप कार्यकर्त्यांनी समाधानाने हे सगळं उपक्रम राबवल्यानंतर सगळ्यांना खूप समाधान वाटलं आणि हा उपक्रम उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या किंवा ज्या सोसायटीतून ज्यांनी पोळ्या दिल्या त्यांना सुद्धा या उपक्रमामध्ये सहभागी होताना खूप छान वाटलं. अशा पद्धतीने उपक्रम खूप छान यशस्वी पद्धतीने महाराष्ट्र अनिसने काल मुंबईमध्ये राबवला.